बीजत्वाचे बळ पोटी असे काळ, बीजत्वाचे बळ पोटी असे काळ, स्थितिगती मेळ साधावया, स्थितिगती मेळ साधावया. शेतीच्या त्या स्थळी पेरा बीज ओळी, शेतीच्या त्या स्थळी पेरा बीज ओळी, अन्नाची साखळी चक्रीयता, अन्नाची साखळी चक्रीयता. चक्रांचा सोहळा वैविध्याचा मेळा, चक्रांचा सोहळा वैविध्याचा मेळा, वाहे खळखळा एकची तो, वाहे खळखळा एकची तो. जाणूनी हे शेती विज्ञानास गती, जाणूनी हे शेती विज्ञानास गती, सत्यग्राहाप्रती चालणे, सत्यग्राहाप्रती चालणे, सत्यग्राहाप्रती चालणे.